हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण आज बटाट्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी बटाटे कुकरला उकडायला लावलेले आहेत. पहा, बटाटे उकडेपर्यंत आपण ह्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, 2 टोमॅटो आहे, लसूण आहे आणि आलं आहे. तर आपण आता काय करणार आहोत, कढई गरम करण्यासाठी ठेवूया. कढई आता गरम होऊ देऊया. हे पहा, कढईमध्ये तेल घालून घेऊया. आता तेल गरम होऊ देऊया. त्यामध्ये मोहरी घालू अर्धा चमचा, जिरं घालू 1 चमचा, एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे, तमालपत्र घालायचंय, स्टार फुल असलं तर ते पण घालून घ्यायचं. चिमूटभर हिंग घालायचा आहे आणि मग बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आपण एकदम पातळ रस्सा नाही करणार आहोत, असं लथपथीत बटाट्याची भाजी करायची आहे, उकडलेल्या बटाट्याची. कांदा चांगला लालसर असा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, कांदा ब्राऊन होईपर्यंत आपण वाटण करून घेऊया. 2 टोमॅटो चिरून घेतलेले होते, ते घालायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये. लसणाच्या 5-6 पाकळ्या घालायच्या, आलं घालायचे, 1 चमचा आता बडीशेप घालून घेऊया. बडीशेप घाला नक्की, म्हणजे छान लागते भाजीची टेस्ट. 1 चमचा बडीशेप घातलेली आहे आणि 1 चमचा आता धना पावडर, ते धने घालायचे. ठीक आहे, आता ही बारीक पेस्ट करून घेते. पहा, आपला कांदा चांगला झालेला आहे, असा लाल कलरचा, तांबूस कलरचा. आता ही जी पेस्ट करून घेतली ना ती घालून घेऊया आपण. आता चांगली ती पेस्ट आपल्याला परतून घ्यायची आहे, टोमॅटोचा कच्चापणा जाईपर्यंत.
त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत शिजवून घेऊया. झाकण ठेवून घेते मी. हे बघा, 2-3 मिनिटं झालेले आहेत. छान असा बघा कलर बदललेला आहे, तेल पण सुटलेलं आहे. हे बघा, मी बटाटे सोलून घेतलेले आहेत. आता हे हा जरा कुस्करायचा, कुस्करायचा म्हणजे एकदम असं मोठ्या मोठ्या फोडी ठेवायच्या फक्त. या पद्धतीने बटाट्याच्या फोडी केलेल्या आहेत मी. मसाला अजून एखाद 2 मिनिटं तरी चांगला परतून घ्यायचा. मसाला चांगला शिजून घेतला ना म्हणजे भाजीला छान अशी टेस्ट येते. पुन्हा आपण झाकण ठेवूया. आपला मसाला चांगला शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. कांदा लसूण मसाला घालते मी, थोडीशी धना पावडर आणि धना पावडर. ते पण मसाले चांगले तेलामध्ये परतून घेऊ आपण. थोडं मसाला शिजण्यापुरतं एक चमचा पाणी घालू आणि झाकण ठेवूया एखादा मिनिटभर. आता झाकण काढून चेक करूया. झालेला आहे आपला मसाला चांगला, छान असा कलर पण आलाय. आता त्यामध्ये पाणी घालून घेऊ. तुम्हाला कितपत करायचं पातळ घट्ट. आता मीठ घालू, चवीनुसार मीठ घालायचे. हे फार छान अशी उकळी आलेली आहे. यात ना आता 2-3 हिरव्या मिरच्या घालायच्या आणि उकडलेला बटाटा पण घालून घ्यायचा आहे. आता एखाद 2 मिनिटं शिजू द्यायचे, जास्त नाही शिजून द्यायचं. कोथिंबीर घालायची.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. छान अशी भाजी तयार होते. चपाती बरोबर तर खूपच छान लागते. पुरी बरोबर, चपाती बरोबर, भाकरी बरोबर पण खाऊ शकता तुम्ही. ही पहा आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. दाटसरपणा पण आलेला आहे. हे पहा, छान अशी चवीला लागते. ह्या पद्धतीने एकदा भाजी करून पहा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे माझ्या रोजचे सबस्क्राईब केलं म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे.